पिंपरी चिंचवड शहरात आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले. या शिबिरांचे आयोजन भाजपा पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या उपक्रमाचे औचित्य होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त. शहरातील पंचवीस पेक्षा अधिक ठिकाणी हे मेगा रक्तदान शिबिर एकाच वेळी राबवण्यात आले. या उपक्रमात शहरातील विविध भागांतील कार्यकर्ते, युवक, महिला आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शिबिरामध्ये सकाळपासूनच रक्तदात्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली, ज्याची सुरुवात पिंपळे सौदागर येथील गोविंद गार्डनमधून झाली. आरोग्य विभागाच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शिबिराचे नियोजन सुरळीतरित्या पार पडले गेले. रक्तदान करणाऱ्यांसाठी आवश्यक वैद्यकीय सुविधा, नाश्ता व प्रमाणपत्राची सोय करण्यात आली होती. शहरातील विविध हॉस्पिटल्स व ब्लड बँक्सच्या सहकार्याने रक्तसंकलन करण्यात आले. दिवसभरात तब्बल तीन हजाराहून अधिक रक्ताच्या पिशव्या संकलित होण्याची शक्यता आहे. या उपक्रमामुळे पिंपरी चिंचवड शहर रक्तदानाच्या क्षेत्रात एक आदर्श ठरलाय. शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी सर्व रक्तदात्यांचे आभार मानले आणि त्यांच्या योगदानाचे कौतुक केले. त्यांनी सांगितले की हा उपक्रम केवळ वाढदिवसाचे औचित्य नसून समाजासाठी एक सेवा भावनेचा भाग आहे. भाजपने यापुढेही असेच सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. एकूणच भाजपच्या या मेगा रक्तदान उपक्रमाला पिंपरी चिंचवडकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूयात.
आज बावीस जुलै, खरं तर आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने पिंपरी चिंचवड शहर भाजपच्या वतीने ठिकठिकाणी मेगा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. शहरात तब्बल पंचवीस ठिकाणाहून अधिकच्या जागी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. त्याची सुरुवात पिंपळे सौदागरपासून सुरू होतीये. आपल्यासोबत भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं कशा पद्धतीने आज संपूर्ण शहरभरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. बापू, खरं तर आपण पाहतोय आज तुमच्या इथूनच सुरुवात झालेली आहे. खरं तर तरुणांपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांनी यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, रक्तदान सुरू झालेलं आहे, काय सांगाल?
या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर एक आगळा वेगळा उपक्रम करून खरं तर रेकॉर्ड ब्रेक असा आम्हाला एक महारक्तदान संकल्प अभियान आम्ही घेतलेला आहे आणि या अभियानाच्या माध्यमातून शहरामध्ये पंचवीस ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि आजच्या या रक्तदान शिबिरातून सर्वसामान्यांना जी मदत करता येईल, खरं तर आज आपण पाहिलं की कोविडच्या नंतर जी परिस्थिती या महाराष्ट्रावरती पण ओढवली होती, या जगावरती, या देशावरती, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग म्हणजे वैद्यकीय सुविधा, म्हणजे मेडिकल सुविधा. त्याच्यामध्येच आमच्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक आगळी वेगळी शुभेच्छा द्यायचा संकल्प आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. त्याच माध्यमातून खरं तर या सगळ्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्याची सुरुवात आम्ही पिंपळे सौदागरमधून करत आहोत. आणि शहरातून किमान पंचवीस ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिरातून तीन हजार ब्लड बँक ब्लड बॅग सगळ्या आम्ही जमा करतोय आणि ह्या शुभेच्छा आम्ही आमच्या या राज्याचे आवडते मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊंना द्यायचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. त्याच्यामध्येच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनाही या माध्यमातून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
खरं तर मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं की माझ्या वाढदिवसानिमित्ताने इतर खर्च टाळता तुम्ही सामाजिक उपक्रम राबवा, त्याचाच भाग म्हणजे रक्तदान शिबिर. साधारण किती ठिकाणी, तुम्ही जसं म्हणताय पंचवीस ठिकाणी आहे, दिवसभरात साधारण किती रक्तदान होण्याची शक्यता आहे?
अंदाजे दिवसभरात प्रत्येक शिबिरामध्ये ॲव्हरेज शंभरच्या पुढे रक्तदान व्हायची अपेक्षा आहे. पण काही ठिकाणी असं शिबिराच्या आयोजनामध्ये पिंपळे सौदागरपासून ॲव्हरेज दीडशे ते दोनशे ठिकाणी होईल, म्हणजे सहाशे ब्लड बॅग आम्ही इथून कलेक्ट करू. ज्या गरजू आहेत, ज्या वैद्यकीय सेवेमध्ये, ज्या मेडिकल फॅसिलिटीमध्ये ज्याला मिळाल्या पाहिजे त्या रक्तूंना रक्त रक्तपुरवठा चांगल्या प्र चांगल्या प्रकारे मिळाला पाहिजे अशा गरजूंना आम्ही देणार आहोत.
रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळतोय, मात्र ज्यांनी अजून रक्तदान केलेलं नाहीये, खरं तर आपण पाहतोय युवकपेक्षा जास्त ज्येष्ठांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे, त्यांना आव्हान काय कराल, कशा पद्धतीने आजचा दिवसभराचा कार्यक्रम असणार, काय आव्हान कराल?
खरं तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं की इथं उत्साह खूप ज्येष्ठ नागरिकांचा आहे, त्याच्याबरोबरच युवक पण येतील आणि मी खरं तर युवकांना आवाहन करतो, कारण तुमची गरज आहे. खरं तर ज्येष्ठ नागरिक उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलेत, पण अबाव सिक्स्टी जे आहेत आम्ही त्यांचं काही रक्त ते देणार नाहीत आणि ते द्यायला तयार असले तरी आम्ही त्यांना सांगितलं की रुपये विनंती करून की तुम्ही काय रक्तदान करू नका, पण युवक मोठ्या प्रमाणावरती इथे येईल, कारण हा युवक उत्साही आहे आणि या युवकाला माहिती आहे की या राज्याचे मुख्यमंत्री सर्वांसाठीच काम करतात. आज आपण पाहिलं की जो महाराष्ट्र प्रगती न्यायचं काम खरं तर देवाभाऊ करत आहेत. देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र चांगली प्रगती करत आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलं की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये प्रत्येकाच्या गोष्टी म्हणजे आज कायदा सुव्यवस्थेपासून तर महिलांचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या आणि येथील जेवढे समजा आता तुम्ही काही दिवसापूर्वी पाहिलं त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे नजीकचं I T park आहे, I T पार्कचा जो विषय झाला होता तातडीने त्या ठिकाणी मिटिंग लावून आज तुम्ही पाहिलं असेल की ज्या I T पार्कच्या ट्रॅफिकविषयी समस्या होत्या, जे वॉटर लीक वॉटर ब्लॉक व्हायची, अशा ज्या सुविधा ज्याला मिळत नव्हत्या त्या सुविधा द्यायचं काम हे आज तत्परतेने या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी केलेलं आहे. त्यामुळे युवकांना माहिती आहे की आपला नेता कसा आहे आणि आपल्या नेत्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर मला निश्चित गॅरंटी आहे आणि विश्वास पण आहे की आपल्या नेत्यासाठी चांगला युवक हा रक्तदान देण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज नक्कीच प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शिबिरावरती येईल.
संदीप शेठ, आज वाढदिवस आहे फडणवीस साहेबांचा, त्यांनी आवाहन केलं होतं की इतर कार्यक्रमाचा खर्च टाळून तुम्ही सामाजिक उपयोगी कार्यक्रम घ्या, त्यानिमित्ताने रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये आदरणीय शत्रुघ्न काटे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी चिंचवड शहरामध्ये संपूर्ण आज ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. कमीत कमी पिंपरी चिंचवड चिंचवड शहरामध्ये आज भाजप भारतीय जनता पार्टीच्या आणि आदरणीय शत्रुघ्न काटे पक्षाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली कमीत कमी पाच हजार बॉटल या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराला आज मिळतील. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा भाजप पिंपरी चिंचवड शहर शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमच्या पिंपळे सौदागरच्या पिंपळे पिंपळे सौदागरच्या जनतेच्या वतीने खूप खूप त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिलंच रक्तदान तुम्ही केलेलं आहे, काय सांगाल? फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान केलेलं आहे, तुम्ही काय सांगाल?
मी एकच सांगू इच्छितो की आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे, पण त्यांनी एक महाराष्ट्र देशात देशातील सर्व जनतेला एक आव्हान केलं की माझ्या बड्डेला कुठलाही बॅनर्स, पोस्टर्स वगैरे सामा सामाजिक उपक्रम न राबवता एक रक्तदान शिबिर घ्यावं व जे गोरगरिबांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतनं जे अर्थसहाय्य देत दिलं जातं मुख्यमंत्री कार्यालयातनं, त्याच्यासाठी तुम्ही ते डोनेट करावं, त्या पैसे ते पैसे त्यासाठी डोनेट करावे असे त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान केलेले आज. म्हणूनच त्यांच्या या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊन मी आज स्वतः रक्तदान केलेले आहे व आज आपण एक आपल्या राज्यासाठी, देशासाठी एक रक्तदान शिबिरात मी मा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या स संकल्पनेनुसार मी आज सुरुवात केलेली आहे. मी एकच सांगू इच्छितो की मी मी पण आज रक्तदान केलेले आहे, आपणही स सर्वजण रक्तदान करावं ही माझी आपणा सर्व स देशातील समाज बांधवांना नम्र विनंती.
आज आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज रक्तदान शिबिराचे इथे आयोजन केलेलं आहे. तरी सर्वात दान श्रेष्ठ दान असं हे रक्तदान आहे. त्या सर्व माझ्या माता भगिनी, आमचे सर्व हे गुरुजन वर्ग सर्वांनी हे ह्या कार्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपले हे जाणीव आपण समाजाचे एक देणं लागतो, या अनुषंगाने सर्वजण इथं उपस्थित राहून हा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करतात.
तर महिला ज्येष्ठ नागरिकांनी देखील पुढाकार घेतलेला आहे. वयाची पर्वा न करता देखील ते सुद्धा रक्तदान करताय, कसं वाटायचं?
नक्कीच वयाची पर्वाचा प्रश्नच नाहीये तिथं, कारण त्यांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण काम करत आहोत. तरुण मंडळी आपण कोणा ज्येष्ठांच्याच मार्गदर्शनाखाली काम करत आहोत आणि त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही पुढे कार्य करत आहोत.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कणखर कणखर मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा वाढदिवस आहे. प्रथमतः मी त्यांना आमच्या पिंपळे सौदागर प्रभागाच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित अध्यक्ष शत्रुघ्न तथा बापू काटे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये पंचवीस ते तीस ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराच्या आयोजनामध्ये या- या ठिकाणचा ॲव्हरेज धरला तर पंचवीस पंचवीस ते ती अडीच ते तीन हजार ब्लड बँक ब्लड बॅगा जमा होतील शहरामध्ये, अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे.
माननीय देवेंद्रराव फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि असे भीती असते की बा रक्तदान केल्याने आपल्या शरीरातील रक्त कमी होतं, तर ती भीती नाही, तर रक्तदान केल्याने उलट आपल्या शरीराचं रक्त वाढतं, बीपी लेव्हर बीपीचे लेव्हर चांगली राहते, कोलेस्ट्रॉलचा जी भीती असते हार्ट अटॅकची, ती हार्ट अटॅकची भीती नव्वद टक्के जो रक्तदान करेल त्याच्याने ती कमी होते. आणि रक्त बनवण्यासाठी नवीन जास्त सेल्स आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात, तर प्रत्येकाने रक्तदान हे केलं पाहिजे. एखाद्याने जर रक्तदान केलं तर त्याचे फायदे किती असतात की एखाद्याचा जाणाऱ्याचा जीव हा केवळ आपल्या थोड्याशा रक्तदानाने त्याचा जीव हा वाचत असतो. आणि ही भावना प्रत्येकाने ठेवली पाहिजे. कुठल्या आजारासाठी जर रक्त गेलं असेल तर आपल्या रक्ताचं मूल्य किती आहे त्या व्यक्तीला तुम्ही जाऊन विचारा की आपल्या रक्ताचं मूल्य हे किती आहे. तर प्रत्येकाने रक्तदान करावं. रक्तदान केल्याने आपल्या शरीरातलं रक्त कधीच कमी होत नाही. तर ही भीती पूर्णपणे काढून टाका. नवीन सेल्स तितक्याच जोमाने आपल्या शरीरामध्ये तयार होतात. हे रक्तदानाचे फायदे आहेत.
मी ज्येष्ठ नागरिक जरी असलो तरी आमची खूप इच्छा आहे ब्लड डोनेट करायची आणि पण परंतु वेळ अशी की ते रक्त घेऊ शकत नाहीत, कारण आम्ही आता सत्तरी पार केलेली आहे, त्यामुळे आमचं नाईलाज होतो आहे. पण आम आमच्यातर्फे आमच्या ऑल सिनियर सिटीजनतर्फे मी सगळ्या युवकांना आवाहन करेल की बुवा आपण रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहेच आणि ते कसं आहे, लोकांना ज्यांना गरजू आहे त्यांना ते मिळत असतं, त्यामुळे आपण सगळ्यांनी रक्तदान करावं मी असे आवाहनही करतो आणि आजच्या प्रोग्रामला शुभेच्छा देतो आणि बापू काटे युथ फाउंडेशनने जे काही प्रोग्राम आखला आहे त्याला शुभेच्छा देतो.
नमस्कार, अ, मी शैलेश वसंतराव आढाव, पिंपळे सौदागरचाच रहिवासी. सर्वप्रथम आपला आवाजच्या माध्यमातून महाराष्ट्राचा जो बुलंद आवाज आहे आमचे फडणवीस साहेब, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सोबतच हा जो बुलंद आवाज आहे त्यांना अजून बुलंद करण्यासाठी आम्ही नेहमी त्यांच्या सोबत असतो. आज अ, बापूंनी, आमचे शत्रुघ्न बापू काटे साहेबांनी जे रक्तदान शिबिर इथे आयोजित केलेले आहे, तर आमचा एक्कावन्न जणांचा ग्रुप आहे जो नेहमी ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सहभागी झाल होत असतो. सोबतच आम्ही नवीन नवीन लोकांपर्यंत हा उपक्रम पोहोचवला आजचा, आणि आज म्हणता म्हणता सत्तर ते ऐंशी लोकांचा आमच्या इथे आमच्या ग्रुप मार्फत आम्ही रक्तदान इथे करूयात आणि फडणवीस साहेबांना आमच्या खूप खूप शुभेच्छा राहतील ब्लड डोनेशनच्या माध्यमातून.
आज दिवसभरात साधारण किती रक्तदानाचे बॅग तुमच्याकडे जमा होतील, काय अंदाज?
अं, साधारणतः अंदाज आमचा असा आहे की पाचशे आमचं टार्गेट आहे, पण अं, आता दिवसभरात आम्ही पाहूयात काय पद्धतीने होतील, पण आमचं टार्गेट पाचशे आम्ही ठेवलं.
आज अ, माननीय अ, फ- देवेंद्र फडणवीसजी यांचा वाढदिवस आणि राष्ट्रीय अ, ध्वजदिन स्वीकृती हा दिवस याचा औचित्य साधून या ठिकाणी आपल्या पिंपरी चिंचवड अ, शहराचे अ, भाजपचे शहर अध्यक्ष बापूसाहेब काटे यांच्या सौजन्याने या रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याला मी शुभेच्छा व्यक्त करतो आमच्या लिनर गार्डन सिटीजन्स ग्रुपतर्फे. तसंच रक्तदान हे केलं पाहिजे. रक्तदान हे महादान आहे आणि आम्हाला सिनियर लोकांना सुद्धा रक्तदान करण्याची इच्छा होती, परंतु आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला काय करता येणार नाही. पण आता युवकांनी हे पुढे यायचं आणि त्यांनी रक्तदान करायचं आहे आणि त्या अनुषंगाने रक्तदान सुरू आहे. त्या या कार्यक्रमाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. खरं हा आजचा कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत भाजप, ते आमच्या उन्नतीच्या विषय ताई विषय दादा, आपले बापू काटे, आणि त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आहे. त्यांचा उद्देश, त्यांच्या मागे ते उभे आहेत आणि त्यांच्या उद्देशाने आम्ही सिनियर सिटीजन या ठिकाणी आलो आहेत. आता म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी होते, आपली रक्ताची पातळी संतुलित राहते आणि कॅन्सरसारख्या आजार आहे त्या कॅन्सरसारख्या आजारालाही जवळजवळ सत्तर टक्के ते नव्वद टक्के हे कमी होतं. त्यामुळे रक्तदान करणे खूप चांगलं आहे. आपलं नवीन रक्ताचं सर्किट त्यामध्ये होतं. रक्तदान हे सर्व श्रेष्ठ दान आहे. ओके.
आज आपल्या जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. संकल्प महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण आज अ, या ठिकाणी डॉ आपले पिंपरी चिंचवड शहराचे शत्रुघ्न उर्फ बापू काटे यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. मग श- देवेंद्र फडणवीस सांगा बाबतीत सांगायचं म्हटलं की फडणवीस साहेब हे आपल्या महाराष्ट्राचे खूप कुशल नेतृत्व आहे, दमदार नेतृत्व आहे आणि कुठलंही भ्रष्टाचार नसलेला एक नेतृत्व आहे. आपल्या महाराष्ट्राला हे चा खूप खूप चांगल्या प्रकारचे हे फडणवीस साहेब लाभलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर हा महासंकल्प आयोजित केलेले आहे. त्यातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपले पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शत्रुघ्न उर्फ बापू काटे यांनी या ते पिंपरी पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेले. असेच आपल्या गोविंद गार्डनमध्ये बासरी हॉलमध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी रक्तदान देण्यास आलेलो आहे. आणि रक्तदान बाबतीत सांगायचं म्हटलं की रक्तदान हे खूप डो डोनेट केलेले खूप चांगलं आहे. ते लगेच चोवीस तासात ते क्लिअर होत होतं आणि सर्वांनी रक्तदान केलं पाहिजे. मी सगळं आपल्या पिंपरी चिंचवड शहरातल्या सर्व लोकांना मी विनंती करतो की सर्वांनी ज्या ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि सर्वांना मी अरुण चाबुकस्वार म्हणून शुभेच्छा देतो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आव्हानानंतर अ, संपूर्ण शहरभरात आज अ, इतर खर्च टाळता अ, वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. आपण पाहतोय शहरात पंचवीसहून अधिक ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याची सुरुवात पिंपळे सौदागरपासून झालेली आणि मोठ्या प्रमाणात अ, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांनी देखील यामध्ये सहभाग घेतलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न दर्डे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.